आज पाहूया झणझणीत असं खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत. खानदेशमध्ये हिवाळ्यात तर ह्या भरताच्या मोठ्या मोठ्या पार्टीसुद्धा होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्या भरतासाठी अशी हिरवी वांगी घेतात. ही वांगी खास करून जळगावमधनं येतात. आता ह्या वांग्याला आपण वरून थोडं तेल लावून घेऊ, त्यामुळे वांगी लवकर पण भाजतात आणि साल पण पटकन निघतं. तेल लावल्यानंतर आपण त्याला सुरीच्या सहाय्याने असे टोचे मारून घेऊ, म्हणजे वांगं पटकन भाजलं जातं आणि आतून सुद्धा चांगलं भाजलं जातं. टोचे मारून झाले की आता हे वांगं आपण गॅसवर भाजून घेऊ. चुलीवर जर हे वांगे भाजले तर ह्या भरताची खूपच छान चव लागते, पण आपल्याकडे चूल नसल्याने आपण गॅसवरच भाजत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला वांगं पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता वांगं आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सुरीच्या सहाय्याने आता याच्यावरचे टोकं काढून घेऊ आणि हाताच्या सहाय्याने आपण वांग्यावरचे सालं सगळं काढून घेऊ. आपलं आता वांगं चांगलं सोलून झालं आहे. आता याला आपण स्मॅश करून घेऊ. स्मॅशरच्या सहाय्याने आता आपण याला चांगलं बारीक स्मॅश करून घेऊ. त्याच्यात कोणतीही गिठोळी राहता कामा नये. आता आपलं वांगं चांगलं स्मॅश करून झालंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक छोटं तुकडं आल्याचं घेऊन आता हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. आता कढईमध्ये मी पाव वाटी तेल घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यात एक चमचा जिरं टाकलंय. जिरं चांगलं तडतडलं की आता मी त्यात पाव वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. शेंगदाण्यामुळे या भरताला खूप छान अशी चव येते. शेंगदाणे चांगले एक मिनिटं परतून घ्यायचे. थोडे लालसर झाले की आता मी यामध्ये उभं चिरलेलं खोबरं टाकत आहे. खोबरं थोडंसं लालसर झालं, आता मी त्यामध्ये आपण वाटलेलं हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. या ठिकाणी बरेच जण हिरव्या मिरची आणि लसूणचा ठेचा सुद्धा टाकतात आणि अशी पेस्ट टाकली तरी चालेल. हे चांगलं परतून झालं की आता मी यात एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकत आहे. कांद्याची पात आपण चांगली परतून घेऊ आणि त्यानंतर झाकण ठेवून त्याला एक मिनिटं शिजवून घेऊ. आपल्याला कांद्याची पात फार पण शिजवायची नाही आहे. आता यात आपण आपलं भाजलेलं वांगं टाकून घेऊ आणि चवीपुरता मीठ टाकून हे सर्व मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता परत त्याला आपण एक ते दोन मिनिटं परतून घेऊ.
आता यात थोडी कोथिंबीर टाकून हे परत आपण एकदा परतून घेऊ आणि आपलं जळगाव स्टाईल भरीत तयार आहे की ना सोपी रेसिपी. या भरतासोबत kainachi bhakri तर खूपच झकास लागते. कळण्याच्या भाकरीची रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की बघा. मला ह्या भरतात प्रत्येक घासाला शेंगदाणा खूप आवडतो. तुमच्यापैकी कोणाला हा शेंगदाणा प्रत्येक घासाला लागतो हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला ही खास रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठमोळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.